लायन्स क्लब ऑफ खेड सिटी आयोजित भव्य मॅरेथॉन स्पर्धा दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार असून या स्पर्धेचं उद्घाटन देखील गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे तर स्वतः या स्पर्धेमध्ये गृहराज्यमंत्री योगेश कदम देखील सहभागी होणार आहेत हजारो स्पर्धक या स्पर्धेमध्ये कोकणातून सहभागी होत आहेत रेनफॉल्थ हेल्थ या अनुषंगाने आयोजित या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये साऱ्यांनी सहभागी व्हावे असे आव्हान देखील पत्रकार परिषद घेत लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीनं करण्यात आले यावेळेला लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर माजी अध्यक्ष लायन्स रोहन विचारे प्रोजेक्ट चेअरमन हनीप घनसार उद्योजक शमशुद्दीन मुकादम माणिक लोहार अविनाश दळवी प्रवीण पवार सुरेश चिकणे आदी लायन्स मेंबर या पत्रकार परिषदेवेळी उपस्थित होते सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचे आभार आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात लायन्स क्लब खेड सिटी आयोजित वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीस चे आयोजन प्रथमच कोकणामध्ये होतोय पूर्ण जिल्हा स्तरातून बराचसा भरघोस प्रतिसाद या स्पर्धेसाठी लाभतोय आमच्या नियोजनाप्रमाणे हजार ते बाराशे स्पर्धक या स्पर्धेमध्ये उतरणार आहेत रन फॉर हेल्थ ही टॅगलाईन घेऊन हा उपक्रम आपण राबवतोय आजच्या घडामोडीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक स्त्री पुरुषाने मैदानात उतरलं पाहिजे चाललं पाहिजे धावलं पाहिजे या उद्देशाने हा आजचा कार्यक्रम तेरा तारखेचा कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे मुंबई पुणे मेट्रो सिटीमध्ये होणारी मॅरेथॉन हीच मॅरेथॉन खेडमध्ये बघायला सगळ्या जिल्हावाशियांना भेटेल याचं आयोजन लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने करण्यात येते आमच्यासोबत पार्टनर म्हणून प्रमुख पार्टनर म्हणून मुकादम लँडमार्कचे मालक शंभाई मुकादम हे सोबत आहेत कार्यक्रमाचं नियोजनामध्ये चार टप्पे केलेले आहेत पुरुष आणि महिलांचे चार गट केलेले आहेत त्यामध्ये पहिला गट असेल तो दहा किलोमीटरचा असेल तिसरा गट दुसरा गट असेल तो सहा किलोमीटर तिसरा गट हा तीन किलोमीटर आणि एक चौथा हा लागचा असेल तो सेलिब्रिटी पॉईंट म्हणून जे ज्येष्ठ नागरिक असतील इतर काही मान्यवर येणार आहेत त्यांच्यासाठी आपण चौथा गट केलेला आहे प्रत्येक ठिकाणी आपण अँब्युलन्स डॉक्टरांची टीम सुसोजित आपली मेडिकल टीम ही सोबत असणार आहे एंट्री एक्झिट आणि एंट्री पॉईंट ह्या ठिकाणी सुद्धा आपण फिजिओथेरपिस्ट डॉक्टर ऑर्थोपेडिक डॉक्टरांची टीम सुसज्ज अशी टीम इथे या ठिकाणी उपलब्ध करून ठेवणार आहोत त्यासोबत अँबुलन्स बरोबरच आपण पाण्याची एक व्हेहिकल सुद्धा या ठिकाणी ठेवणार आहोत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवर पाण्याच्या बॉटल चे एनर्जी ड्रिंकचे पाऊच तसेच इतर एनर्जी ड्रिंकसाठी काही लागणारे ज्या काही वस्तू असतात त्या सगळ्या आपण ठेवणार आहोत आमच्या परीने प्रिकॉशन सगळ्या ज्या ज्या करता येतील त्या त्याप्रमाणे आपण केलेल्या आहेत परत ह्या फील्डमध्ये असणारे मान्यवर सुद्धा मंडळी आपण ह्या कार्यक्रमामध्ये असणार आहेत त्यांचं मार्गदर्शनाखालीच हा कार्यक्रम होतोय प्रथमच हा प्रयोग करतोय पण शंभर टक्के सक्सेस तुमच्या सगळ्यांच्या साथीने आम्हाला भेटेल ही आम्ही खात्री बाळगतो आणि येणाऱ्या तेरा जुलैला सकाळी बरोबर सात वाजता मुकादम लँडमार्क येथून हा कार्यक्रम चालू होणार आहे साडेनऊ ते दहा पर्यंत हा कार्यक्रम आठवेल तसेच या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आणि प्रमुख स्पर्धक म्हणून ना माननी नामदार योगेसादा कदम हे या ठिकाणी येणार आहेत आणि ते स्पर्धक म्हणून स्वतः उतरणार आहेत हे विशेष बाब आहे कारण का तेरा तारखेच्या होणाऱ्या कार्यक्रमाला मध्ये आम्ही मान्यवरांना ज्यांना ज्यांना बोलले आहेत त्या प्रत्येक मान्यवराला आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला मान्यवर पण पाहिजेत आणि स्पर्धक म्हणून पण पाहिजेत आणि आमच्या विनंतीला मान देऊन प्रत्येक मान्यवर हा आमचा स्पर्धक म्हणून या ठिकाणी लाभणार आहे आमचं नियोजन झालंय आम्ही तुमची वाट बघतोय तुम्ही नक्की या आम्ही तुमची सेवा करण्यास तत्पर आहोत